The Daily Update News.
शिवराज्याभिषेक दिनानिमित्त साहित्यरत्न फाउंडेशनकडून छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक दिनाचं औचित्य साधून साहित्यरत्न कला व सांस्कृतिक विकास फाउंडेशनच्या वतीने आज सायंकाळी सहा वाजता शिवतीर्थ गार्डन रोड छ- परिसरातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याजवळ अभिवादनाचा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमात महाराजांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून आणि दीप प्रज्वलित करून त्यांच्या कार्याचा गौरव करण्यात आला. उपस्थितांनी जय भवानी, जय शिवाजीच्या घोषणांनी परिसर दुमदुमून टाकला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी फाउंडेशनचे अध्यक्ष देविदास महाले होते. यावेळी राज्य कार्यकारी समितीचे अध्यक्ष नवनीत महाजन, ज्येष्ठ साहित्यिक व विचारवंत डॉक्टर प्राध्यापक बाळकृष्ण सरकटे, विनायक वानखडे, अरविंद वानखडे, विजय तायडे, नरेश बावणे यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती लावली होती. महिला प्रतिनिधींनीही पारंपरिक वेशभूषेत हजेरी लावून शिवभक्तीचा अभिमान व्यक्त केला आहे. यावेळी वक्त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या नेतृ नेतृत्व गुणांचा, स्वराज्य स्थापनेमागील त्यांचा दूरदृष्टीचा आणि स्वाभिमानी दृष्टिकोन यांचा उल्लेख केलाय. शिवराज्याभिषेक दिन हा केवळ ऐतिहासिक नाही तर प्रेरणादायी असून आजच्या पिढीनेही शिवरायांच्या विचारातून मार्गदर्शन घ्यावे, असे मत वक्त्यांनी मांडले आहे. कार्यक्रमाचं आयोजन अत्यंत शिस्तबद्ध आणि प्रेरणादायी वातावरणात पार पडले. शेवटी सर्व उपस्थितांनी महाराजांना नमन करून राष्ट्रप्रेम आणि सामाजिक बांधिलकी जपण्याचा संकल्प केला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.